Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सोसायटीचे सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी आहेत. आपण सगळे मंडळी आजच्या या उद्घाटन उपस्थित राहिला. खरं तर उद्घाटन हा माझ्या प्रक्रियेच्या बाहेरचा विषय. मी कधी जास्त फ्लॅगबाजी, उद्घाटन, तालुका सजला पाहिजे, तालुका उभा राहिला पाहिजे, त्याच्यासाठी फार कर्तव्याची बाजू आपण आपल्या आयुष्यामध्ये उभी केलेली आहे. हा जो आता थोड्या वेळाने जो मार्ग आहे, मला माहिती आहे की मी जेव्हा बोरतळाला मुकायला नेहमी जायचं तर तिथल्या महिला माझ्या अवतीभोवती यायच्या, मला सांगत आता खूप वाईट परिस्थिती आहे. भांडणामध्ये आमचं आयुष्य गेलं, पण आमची परिस्थिती अशी आहे. आणि मग वडगाव आनंद तो आडवा मोठा मार्ग ते पिंपरी पेठ हा शेवटपर्यंत रस्ता आपण एक कोटी रुपये टाकला होता, पण तेवढे पैसे मिळाले नाही, मिळाले पन्नास लाख रुपये. थोडा एक सात आठशे मीटरचा रस्ता पुढे बाकी राहणार आहे. पण माझा तोपर्यंत हा काम पूर्ण होतपर्यंत माझ्या डोक्यात आहे की तो सुद्धा उरलेला रस्ता आपल्याला पिंपरी पेठापर्यंत पोहोचवायचा आहे. त्याचं कारण असं की रस्ते हे सुरुवात केल्यानंतर सलग शेवटपर्यंत व्हायला पाहिजे. ते जर नाही झाले तर मागचा रस्ता झाला तर पुढचा रस्त्याने पैसे परत मागचा रस्ता खराब होतो. आजपर्यंत हा इतिहास आहे. त्यामुळे वडगाव आनंदला मी न सांगता न बोलता मी कधी अपेक्षा नाही केली का तुम्ही सर्वांनी आलं पाहिजे आणि माझी मागणी केली पाहिजे. मी ज्या ज्या रस्त्यावर जाईल वडगाव आनंदच्या ते ते सगळे रस्ते मी माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण केलेले आहेत. स्मशानभूमी बदलल्या, पादरवाडी असेल, कळमजाई असेल, आपला त्या ठिकाणी आपलं शंभर असेल, कुठल्याही रस्ते आळेफाट्याचे आतले बाहेरचे बऱ्यापैकी सगळे आपण कामं त्यावेळेला केलेली आहे. एक पाच वर्षाचा कार्यकाल मला त्यावेळेला भेटला. नंतर अपेक्षा होते की खूप जास्त मतांनी निवडून जाईल, पण बऱ्याचशा लोकांना विकास तो लक्षात नाही आला, बरेचसे लोक भावनिक सुद्धा झाली. पण ही निवडणूक आमदारकीची भारत महाराष्ट्राच्या पटलावर असते. माझ्या सर्व सहकाऱ्यांना बंधू भगिनींना सांगायचंय, आपण नेमके तालुक्याच्या आतच विचार करतो. सोनवणे चांगलं आहे का, बेनके चांगलं आहे का, शेतकरी चांगलं आहे का, उचके चांगले आहेत का, हे सगळे आपलेच बहीण भाऊ आहे. पण तालुक्याला महाराष्ट्राच्या पटलावर कोण संघर्ष करेल, महाराष्ट्राच्या आव्हानात्मक गोष्टीला कोण पाहिजे? तुम्हाला शिवभूमीचं महत्व लक्षात नाही. या भूमीला वंदन करायला लोक अख्ख्या देशभरातून येतात आणि या भूमीला जर आपण पाठीमागे ठेवलं तर आपल्यासारखं दुर्गमी कोण नाही. त्यामुळे त्याला फार वेगळ्या पद्धतीचा आयाम लागतो, आवाका लागतो. तो आवाका माझ्या बाहुबलामध्ये आहे, मी सातत्याने ते दाखवून दिलेलं आहे. आता एक पाऊल मागच्या वेळेस शिवरायांचा आणलं, त्याची आपण मिरवणूक काढली, दुसऱ्या पावलाचं उद्या मिरवणूक करतोय. हा जगाला संदेश आहे आपला महाराष्ट्रातून. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना सांगावं लागेल, आमदारकी फार महत्वाची आहे. एक वेळ खासदारकी हवेत झाली तरी चालेल, पण आमदारकी ही जमिनी व्हावी लागते, लक्षात ठेवा. तुम्ही काय करता, गावातल्या गटतट आमच्या आमदारकीला आणता, तो तिकडं म्हणजे आम्ही इकडं. अरे बाबांना असे आमदारकी संपल्या.
अशाने आपल्या सगळ्यांना त्रास झाला, अशाने आपल्याला विकास होणार नाही. त्यामुळे आजच्या विकास कामाला आता हा छोटा जर रस्ता झाला असेल, परत सिमेंट कॉन्क्रीट झालं, तिथं पहिल्यांदा पाऊल ठेवता येत नव्हतं, इतकी परिस्थिती वाईट होती. अंडर गटर झालं, त्या सगळ्या शेजारी आपले गटर झाले. त्यामुळे छोटी मोठी सगळी कामं व्हायला पाहिजे. आणि हा जुन्नर तालुका पर्यटन झालेला आहे. पर्यटन तालुका म्हणजे अद्ययावत तालुका, हा जगभरामध्ये सगळ्यात फेमस व्हायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे. तरच शिवरायांच्या जन्माला आल्याचं त्या ठिकाणी फळ आपल्या सर्वांना चाखता येईल. त्या दिवशी युनेस्कोची टीम आली होती. मी आव्हान केलं होतं गड किल्ल्याला आपण स्वच्छता करायला गेलं पाहिजे. शिवनेरीवर गेलो, स्वच्छता केली, युनेस्कोची टीम आली, खूप आनंदी झाली. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्याला कदाचित मला असं वाटतं जगभरातले जेवढे किल्ले आहेत त्या जगभराच्या किल्ल्यामध्ये किल्ले शिवनेरी फोर्ट हा पहिल्या तीन मध्ये नामांकित होईल आणि त्याचा इथून सगळा खर्च हे वर्ल्ड टुरिझम उचलेल अशी मला खात्री आहे आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सगळी मंडळी कटिबद्ध आहोत. खूप लांबचा प्रवास आपल्याला या तालुक्याचा करायचा आहे. हा तालुका आपला छोटा नाही, हा तालुका म्हणजे भयंकर ताकदीचा तालुका आहे. या तालुक्याला पुढे घेऊन जायचं आहे. आपण सर्वजण शॉर्ट नोटीस मध्ये आलात, माझी वेळ घेतली ग्रामपंचायतने, आपण सर्वजण आलात, मला भेटलात, मलाही खूप आनंद आहे. आणि माझ्या दृष्टीने माझी काय घडतं, आता हा मुलगा उद्या काम करेल म्हणजे माझ्यावर चांगलं सांगेल, वाईट सांगेल, लोकांना काय सांगेल, पण तो काम करेल. पण काम करताना आपले संबंध मात्र कधी खराब होणार नाही, याची काळजी मी आयुष्यभर घेतलेली. माझ्या दृष्टीने राजकारण हे आळवावरचं पाणी. आज जो माणूस इथे आहे तो उद्या पण माझ्याकडे असतो, तरी माझ्याकडे कोणाकडे असतो. पण याचा अर्थ तालुक्याची जी फ्रेम आहे ती तालुक्याची फ्रेम ही सुसंस्कृत फ्रेम आहे, ते टिकली पाहिजे आणि त्याचं संवर्धन व्हायला पाहिजे. आपण एकमेकांचे रागदोष न करता महिना दीड महिन्याची निवडणूक आहे ती अतिशय खिळमिळच्या वातावरणामध्ये आपण पार पडावी. ज्यांना जे योग्य वाटेल ते काम करावं, पण याचा विचार मात्र लांब पल्ल्याच्या पुढच्या भविष्याचा करावा आणि त्याच्यानंतर निर्णय करावा, अशा पद्धतीची विनंती मी आजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने करतो. सरपंचाचा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचं हे उद्घाटन आपल्या सर्वांच्या हस्ते होऊन याचा लोकार्पण सोहळा झाला असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.